Audio Jungle. Audio Jungle.
कृषी विज्ञान केंद्रात शुक्रवारी आंबा महोत्सव, नागरिकांनी लाभ घ्यावा, प्रशासनाचे आवाहन. बुलढाणा येथील कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने शुक्रवारी दिनांक 17 मे रोजी एकदिवसीय आंबा महोत्सव आयोजित केला आहे. या महोत्सवात आंबा प्रदर्शनी आणि विक्री करण्यात येणार आहे. नागरिकांनी या महोत्सवाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना आंबा उत्पादनासाठी वाव मिळावा आणि आंबा प्रेमींना विविध जातींच्या आंब्याची चव चाखता यावी यासाठी अजिंठा रस्त्यावरील कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी विज्ञान केंद्र, कृषी विभाग आणि आत्म्याच्या वतीने सकाळी 9 वाजता आंबा महोत्सव प्रदर्शनी व विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्याकडील आंबा सदर महोत्सवात विनाशुल्क विक्रीसाठी ठेवता येईल. या आंबा महोत्सवाचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या हस्ते होणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख अध्यक्षस्थानी राहतील. प्रमुख पाहुणे म्हणून विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धनराज उंदीरवाडे, संशोधन संचालक डॉक्टर विलास खर्चे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित राहणार आहेत. महोत्सवात स्थानिक आंबा जातींची ओळख, आंबा फळांच्या विविध वाहनांची प्रदर्शनी व विक्री, आंबा लागवड व व्यवस्थापनासाठी तज्ज्ञांचे मार्गदर्शन आणि आंब्यांच्या वाणांची कलम विक्री तसेच आंब्यापासून बनवलेले विविध प्रक्रिया पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध राहणार आहेत. महोत्सवात शेतकरी आणि नागरिकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख डॉक्टर अनिल तारू यांनी केले आहे.